नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता सँडी आणि दीपक हे दोघेही ह्या आपल्या नंदिनीला किडनॅप करून घेऊन चाललेले असतात. तेवढ्यामध्ये आता पोलीस इन्स्पेक्टर या दोघांची गाडी अडवतात आणि गाडीची काच खाली घेण्यासाठी सांगतात. तेवढ्यामध्ये नंदिनी झोपलेली पोलीस इन्स्पेक्टरच्या लक्षात येतं. इन्स्पेक्टर बोलतात की नेमकं ह्या मॅडम का झोपल्या आहेत? तर आता दीपक बोलतो की सर्दी झाली आहे त्यांना. तेवढ्यात सँडी बोलतो की खोकला येतोय. तर आता इन्स्पेक्टर बोलतात की नेमकं सर्दी का खोकला, तुम्ही दोघेजण वेगवेगळे उत्तर देताय. तेवढ्यामध्ये दीपक बोलतो की अहो त्यांची तब्येत बरोबर नाही आहे आणि त्यांना व्यवस्थित वाटत नाही म्हणून आम्ही डॉक्टरांकडे घेऊन चाललो. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर बोलतात की एवढ्या गाढ का झोपल्यात त्या मग? त्यावेळेस इकडे दीपक बोलतो की अहो त्यांना खूप खोकला येत होता, एवढ्यातच त्यांना झोप लागली. त्यामध्ये आता इन्स्पेक्टर बोलतात की चला जाऊ द्या गाडी. आता इकडे इन्स्पेक्टर लगेच ही गाडी जाण्यासाठी परमिशन देतात. तर आता इकडे सँडी खूपच खुश होतो आणि लगेच गाडी स्टार्ट करतो. शारदा खूप रडत असते. इकडे मालिनी शारदाला खूप समजावत असते. शारदा बोलते की माझी नंदिनी नेमकं कुठे गेली असेल, इतका वेळ होऊन गेलाय तरी मुलीचा तपास नाही अजून. इकडे पार्थ पण खूप टेन्शनमध्ये येतो. आरुषी आपल्या आईजवळ बसलेली असते. धनंजय आणि विक्रम एकमेकांकडे बघत राहतात. तर सावित्रीबाईचं सर्व काही बोलणं आता शारदाला आठवतं, कारण लग्न होणं खूप कठीण आहे, जपून राहावं लागेल. लग्नाचा मुहूर्त काळ थोडासा कठीण आहे, तेवढे दोन तीन तास जर निसटले तर मग काही प्रॉब्लेम नाही, असं पण सावित्री आत्याचं बोलणं आता इकडे ह्या शारदाला आठवतं. शारदा बोलते की मला खूप भीती वाटते, सावित्री आत्या जे काही बोलल्या होत्या ते सर्व घडत आहे, असं पण शारदा आता मालिनीला सांगते. तर वसू आत्या खूप खुश होते. वसू आत्या लगेच ह्या आपल्या शारदाकडे बघते. आरुषी रडत असते. इकडे पार्थ पण या शारदाकडे बघत राहतो. तर आता शारदा बोलते की सावित्री आत्यांनी जपायला सांगितलं होतं आणि खरोखर जपायलाच हवं होतं, नंदिनीला एकटीला सोडायला नकोच होतं, असं शारदाही सर्वांसमोर बोलते. तेवढ्यामध्ये दौलत मामा बोलतात की मी पार वेशीपर्यंत जाऊन आलो, कुठेच तपास नाही नंदिनीचा, मुलगी कुठे दिसत नाही, असं पण इकडे दौलत मामा सर्वांना सांगतात. तेवढ्यामध्ये धनंजय बोलतो की नाही नाही, माझी नंदिनी मुलगी तशी नाहीच आहे, खूप संस्कारी मुलगी आहे माझी, अशी न सांगता कुठे जाणार नाही माझी मुलगी. धनंजय अगदी या नंदिनीची खात्री देत असतात. तेवढ्यामध्ये विक्रम लगेच बोलतात की मला माहीत आहे नंदिनी कशी आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, असं पण विक्रम आता सर्वांसमोर बोलतो. इकडे मालिनी बोलते की जीवा पण खूप वेळचा गेलाय, त्या मुलीला शोधायला अजून आला नाही, त्याला एखादा कॉल करा. तर आता जीवाचा छोटा भाऊ जो असतो तो कॉल करतो. वसू आता त्याच्याकडे बघत राहते, परंतु इकडे जीवा कॉल उचलत नाही असं आता हा दादा आता ह्या आपल्या विक्रमला सांगतो. तर पार्थ आता काहीच बोलत नसतो. पार्थ आपला बिचार गप्प उभा असतो. वसू आत्या खूप खुश होते. वसू आत्या बोलते की आता कसं सांगू यांना की मी किडनॅप केलंय नंदी नंदिनीला, असं वसू आपल्या मनाशी बोलते. तर काव्य बोलते की आता काय करावं तेच काही कळेना. इकडे आजी बोलते की मी तुम्हाला म्हणाले होते नंदिनीला एकटीला सोडू नका, आता बसा एकट्यावर एकटे हात ठेवत, असं पण इकडे ही आजी आता बोलत असते. तर वसू आत्या आजीकडे रागाने बघते.
एक तास झाला त्या पोरीला शोधून, परंतु अजून तिचा तपास नाही. त्यावेळेस आता पार्थ सर्वांना सांगतो की काहीतरी कारण आहे म्हणून त्या नंदिनी बाहेर पडले आहेत. मला पूर्ण विश्वास आहे की नक्की पुन्हा नंदिनी येणार आहे, असं पण पार्थ खूप आत्मविश्वासाने सर्वांना सांगत असतो. तिघीजणी अगदी जवळ बसलेले असतात. इकडे आता सँडी थोडासा गाडी पुढे घेऊन येतो आणि श्वास टाकतो. नंदिनी तर आता झोपलेल्या अवस्थेत असल्यासारखंच बसलेली असते. इकडे दीपक बोलतो की खूप मोठ्या संकटातून निसटलो बाबा एकदाचं. आता पार्थ ह्या नंदिनीचा शोध घेणार आणि कुठे त्याला ती नंदिनी मिळणार, असं पण इकडे सँडीला हा दीपक बोलत असतो. त्यानंतर इकडे दीपक लगेच बोलतो की आता मी त्या पार्थला एक व्हिडिओच पाठवतो. तो व्हिडिओ जर पाठवला तर बघ पार्थच्या पायाखालची कशी जमीन सरकते ते. आता बघ मी तुझ्या लाडक्या पार्थला हा व्हिडिओ नंदिनी कसा पाठवतो तो, असं पण दीपक आता ह्या नंदिनीला बोलत असतो. सँडी वळून बघत असतो. तर आता दीपक तो व्हिडिओ सेंड करून देतो. इकडे पार्थच्या मोबाईलवरती तो व्हिडिओ येतो. आता व्हिडिओ आलेला इकडे ह्या पार्थला समजतं. पार्थ लगेच बघतो व्हिडिओ आलाय. आता सर्वजण टेन्शनमध्येच असतात. आता तो व्हिडिओ पार्थ बघतो तर अगं नंदिनीच्या मोबाईलवरून व्हिडिओ आलाय आई, असं पण इकडे हा पार्थ आपल्या आईला बोलतो. तेवढ्यामध्ये आता इकडे ही नंदिनी तर गाडीमध्येच असते. नंदिनी त्या व्हिडिओमध्ये बोलत असते की मी हे लग्न फक्त घरच्यांच्या आग्रहामुळे, दबावामुळे करत होते. आता मी स्पष्टपणे तुम्हाला सांगते की मला नाही लग्न करायचं हे पार्थ मी माझ्या मनाविरुद्ध करत होते, त्यामुळे तू माझा विषय सोड पार्थ, दुसऱ्याच मुलावर प्रेम आहे पार्थ, असं जेव्हा नंदिनी त्या व्हिडिओमध्ये बोलत असते त्यावेळेस इकडे सर्वांना तर खूप मोठा धक्का बसतो. काव्या तर डायरेक्टली रडायलाच लागते. दौलत मामासुद्धा आता ह्या विक्रमच्या तोंडाकडे बघत राहतात. आता सर्वांना खूप टेन्शन आलेलं असतं. वसू आत्या तर खूप खुश होते. नंदिनी बोलते की माझं एका मुलावर प्रेम आहे, त्या मुलाचं सुद्धा माझ्यावर प्रचंड प्रेम आहे. दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी नेहमी एकत्र यावं असं माझ्या मनाला नेहमी वाटत होतं, परंतु मी माझ्या आईवडिलांच्या प्रेशरमुळे हे लग्न करायला तयार झाले होते, असं पण इकडे या व्हिडिओमधून आता ही नंदिनी जेव्हा सर्वांसमोर बोलत असते त्यावेळी सर्वांनासुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. पार्थ तर खूप रडत असतो. कळत नव्हतं की काय करावं आणि काय नाही. प्रत्येक समारंभाला मी उभी राहत होते, परंतु माझ्या मनामध्ये एवढी काही चलबिचल सुरू होती, परंतु आज माझं पक्कं झालं आणि मी लग्न मंडपामधून गायब झाले, असं या व्हिडिओमध्ये आता ही नंदिनी बोलत असते. हे बघा पार्थ, माझं तुमच्यावर प्रेम नाही आहे, मी कसं तुमच्याबरोबर लग्न करू सांगा ना मला. मग तुम्ही, अहो जर मी तुमच्याशी लग्न केलं आणि माझं प्रेम इकडं असलं तर कसं मग संसार होणार? नाही होणार. त्यापेक्षा तुम्ही मला समजावून घ्या आणि माफ करा. चांगली एखादी मुलगी शोधा, तिच्याशी लग्न करा आणि सुखाने संसार करा. आई व बाबा तुम्ही सुद्धा मला माफ करा. तुम्हाला समोरासमोर सांगायला माझी कधी हिंमत झाली नाही.
आजपर्यंत मी फक्त समंजसपणानेच वागले, आता फक्त एवढाच निर्णय माझ्यासमोर राहिला. माझं आणि त्या मुलाचं लग्न होणार आहे, आता तुम्ही पार्थचं लग्न लावून द्या असं पण इकडे ही नंदिनी जेव्हा त्या व्हिडिओमधून बोलत असते तेव्हा तर आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. इकडे धनंजय धनंजयच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात आणि सर्वजण एकमेकाशी कुजबुजू लागतात. आता तिथे सर्व पाहुणे मंडळी हा व्हिडिओ ऐकत असतात. मालिनी खूप रडत असते. आम्ही योग्य वेळ आली की स्वतःहून तुम्हाला आशीर्वाद घेण्यासाठी तुमचा नक्कीच येऊ, तोपर्यंत तुम्ही माझा शोध घेऊ नका असं पण नंदिनी त्या व्हिडिओमध्ये बोलत असते. आता तर इकडे धनंजयला चक्कर येते आणि धनंजय हे खाली पडतात तर सर्वजण या धनंजयला सावरू लागतात. इकडे काव्या आपल्या बाबांना बोलते की प्लीज बाबा असं काही करू नका, तुम्ही स्वतःला सावरा. इकडे धनंजयला आता खूप त्रास होऊ लागतो. पार्थ तर काहीच बोलायला तयार नसतो. इकडे आता एक व्यक्ती बोलतो की काय मुलगी पळून गेली, आता काही खरं नाही असं पण आता एकमेकाशी हे सर्व कुजबुजू लागतात. इकडे ह्या धनंजयला खूप त्रास होत असतो. त्यावेळेस हे पाहुणे बोलतात की अहो अशी कशी पळून गेली, तिने सांगायचं ना, आई वडिलांच्या तोंडाला काळं फासून निघून गेली पोरगी असं पण हे पाहुणे मंडळी आता खूप काही बडबडत असतात. पार्थ आता बिचाऱ्या या धनंजयकडे बघत राहतो. अहो ह्या शहरातल्या लोकांची चूक असते, डोक्यांवर पोरी घेऊन बसतात, काही धाक नसतो आणि मग हे असे उद्योग होतात असं पण ही बाई आता एक बोलत असते. धनंजय खूप रागाने या बाईकडे बघतो. दौलत मामा खाली बघत असतात. आरोशी व काव्या खूप रडत असतात. धनंजय खूप भडकतो. धनंजय बोलतो की काही बोलू नका, तोंडात वाटेल ते. मी माझ्या मुली संस्कारामध्ये वाढवलेल्या आहेत. माझी मुलगी अशी पळून जाणार नाहीये. तिच्यावर काहीतरी कुणीतरी प्लॅन करून जबरदस्तीने तिला घेऊन गेलं आहे. तिच्यावर खूप विश्वास आहे आमचा, आमच्या नंदिनीवर असं पण इकडे जे सर्वांना सांगत असतात. तेवढ्यामध्ये ते पाहुणे बोलतात की अहो काय दिवे लावले बघितलेत आम्ही, बघितलं आम्ही कानाने ऐकले सर्व असं पण इकडे ही पाहुणे मंडळी आता खूप काही बडबडत असतात. शारदा व धनंजय बोलतात की आमचा या व्हिडिओवर विश्वास नाही अजिबात. तर आता वसू आत्या बोलते की अहो ह्या व्हिडिओमध्ये ती स्पष्टपणे सांगते की माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे आणि तुम्ही खुशाल म्हणता. ती स्पष्टपणे सांगते मला लग्न करायचं नाही, मी दुसऱ्याशी लग्न करत आहे, तरी तुमचा विश्वास कसा नाही असं पण ही वसू आत्या सर्वांसमोर बोलते. आता मालिनी खूप रागाने वसू आत्याकडे बघते. आता इकडे वसू लगेच धनंजय खूप रडत असतात. धनंजय बोलतात की काय होऊन बसलं माझ्या नंदिनीच्या आयुष्यामध्ये, आमची नंदिनी अशी नाहीच आहे, हा व्हिडिओ खोटा आहे सर्व असं पण धनंजय रडत सर्वांना सांगत असतात. विक्रम आता धनंजयला सावरत असतात. लहानाची मोठी केली आहे, आमचे संस्कार झाले आहेत तिच्यावर, ती कधीच असं करणार नाहीये असं पण धनंजय रडतच सर्वांना सांगत असतात आणि सर्वजण या धनंजयकडे बघत राहतात. पार्थ पण खूप रडत असतो. माझी नंदिनी म्हणजे माझा आत्मविश्वास आहे, तिच्यामुळे आमची नाचिकी होईल, ती असं कधीच वागणार नाही माझी नंदिनी, इतकी मी नंदिनीची खात्री देतो.
हा व्हिडिओ सर्व खोटा आहे असं पण रडतच आता धनंजय सर्वांना बोलतात आणि सर्वजण आता या धनंजयकडे बघत राहतात. शारदासुद्धा या धनंजयकडे बघते. आता इकडे वसू लगेच बोलते की कसा खोटा असेल, अहो व्हिडिओमध्ये सर्व काही स्पष्ट दाखवतंय काय आहे ते, आणि वरून तुम्ही म्हणता खोटं आहे व्हिडिओ, शक्यच नाही ह्या गोष्टी, असं पण ही वसू सर्वांसमोर बोलते. शारदासुद्धा खूप रडत असते. शारदा बोलते की नाही नाही, आमची नंदिनी असं कधीच करणार नाहीये, हे सर्व खोटं आहे, असं पण शारदा आता सर्वांसमोर बोलते. तर काव्या बोलते की आई तू शांत हो, आपली नंदिनी ताई कशी आहे हे आपल्याला माहीत आहे, आमची ताई अशी नाहीच आहे, अशी कधीच वागणार नाही माझी ताई. पण काव्या ही सर्वांना बोलते. आता काव्या इकडे ह्या पार्थसमोर येते आणि बोलते की नाही, माझी ताई अशी वागू शकत नाही, तुम्ही ओळखता ना माझ्या ताईला, असं पण काव्या आता ह्या पार्थला विचारते. पार्थ काहीच बोलत नसतो. आरुषीसुद्धा खूप रडत असते. आरुषी बोलते की प्लीज जिजू तुम्ही विश्वास ठेवा, अहो आमची ताई खूप समजूतदार आहे, आमच्या तिघींमध्ये ती समजूतदार आहे आणि ती असं करेल कधीच श-, कदापि शक्य नाही, असं रडतच आता ही आरुषी ह्या आपल्या पार्थला सांगत असते. तर आता इकडे हे पाहुणे बोलतात की अहो व्हिडिओ आलाय व्हिडिओ, ते काही खोटं नाही आहे. तर वसू आत्या लगेच बोलते की अहो याचा त्रास माझ्या माणसांना होतोय खूप, काय चाललंय आणि काय नाही कोणास ठाऊक, असं पण ही वसू आत्या सर्वांसमोर बोलते. माझ्या पार्थला होतोय, माझ्या विक्रमला होतोय, माझ्या वहिनीला होतोय, असं पण इकडे ही वसू आत्या ह्या पाहुण्यांना बोलते. खरोखर आमचा पार्थ खूप समंजस आहे, अगदी आईवडिलांच्या आज्ञेमध्ये आहे तो. आईवडिलांनी मुलगी दाखवली, पसंत पडली आणि लगेच लग्नाला तयार झाला, असं पण इकडे वसू आता सर्वांना सांगते. तिच्यामध्ये गुंतत गेला, ती आमच्या पार्थची बायको होणार होती ना, तिच्यावर अवडवय प्रेम केलं, असं पण ही वसू सर्वांना सांगते. शारदा व धनंजय एकमेकाकडे बघतात. त्यानंतर आता इकडे वसू बोलते की तिच्या नावाची मेहंदीसुद्धा आज पार्थ त्याच्या हातावर काढून बसला आणि ती मुलगी निघून गेली, असं पण वसू जेव्हा बोलते त्यावेळेस इकडे आता पार्थला आपण नंदिनीला कशा प्रकारे प्रपोज केलं होतं हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. पार्थ त्या आठवणीमध्ये पूर्णपणे हरवतो. आता वसू बोलते की बघा आमच्या पार्थची काय अवस्था झाली, फक्त ह्या यांच्यामुळे यांच्यामुळे आज आमच्या पार्थची ही अवस्था होऊन बसली, असं पण ही आता ही वसू आत्या सर्वांसमोर बोलते. आणि त्याच वेळेस आता हे सर्वजण या वसूकडे बघतात. तर वसू पुन्हा बोलते की याची भरपाई कोण करणार सांगा पटकन आता. तर काव्या आता ह्या आत्याकडे बघते, अहो तुमची नंदिनी पळून गेली आहे लग्न मंडपामधून, आता काय करायचं? ती गेली पळून, परंतु आमच्या पार्थची लग्न कोण करणार, असं पण इकडे वसू आत्या जेव्हा बोलते त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की नंदिनी ही पळून जाणाऱ्यांपैकी कोणतीच मुलगी नाही आहे, ती खूप चांगली मुलगी आहे, काही बोलू नका आत्या, असं पण पार्थ आता ह्या आत्याला बोलतो. आरुषी व काव्या पार्थकडे बघतात.
तर वसू बोलते की अरे पार्थ, हा व्हिडिओ काही खोटा आहे का? तिकडे पार्थ बोलतो की अहो टेक्नॉलॉजी इतकी काही पुढे गेलेली आहे, काय खोटं आणि काय खरं हे सर्व काही एकत्रच करून टाकलं आहे या टेक्नॉलॉजीने, असं पण पार्थ सर्वांना सांगतो. त्यावेळेस ती एक बाई बोलते की अरे पार्थ, व्हिडिओमध्ये चक्क नंदिनी दिसते आणि तू म्हणतो की व्हिडिओ खोटा आहे, असं पण ही बाई आता पार्थला बोलते. दौलत मामा पार्थकडे बघतात. तर शारदा बोलते की अहो असं काही नाही. मालिनी बोलते की अजून काय खरं आणि काय खोटं हे सत्य समोर आलेलं नाही आहे. माझ्या मुलाचं लग्न होते, आता काय होणार कोणास ठाऊक, असं मालिनी आपल्या पार्थच्या खांद्यावर हात ठेवत बोलते. इकडे वसू आपल्या मनाशी बोलते की चला आता असंच हळूहळू एक एक माणसं बिथरं याला आपल्याला तयार करावं लागेल. आता त्यांचं नंदिनीबद्दलचं मन बदललं पाहिजे, एवढा सर्वांचा विश्वास या गोष्टीवर बसला पाहिजे. मग माझं पुढचं प्यादं माझ्या रम्याला पुढे करायचं, पार्थसमोर लग्न लावून द्यायचं तिचं, असं पण इकडे ही वसू आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे नंदिनीला गाडीमध्ये शुद्ध येते आणि नंदिनी बोलते की मी इथे कशी आणि कोणी आणलं मला इथे. तेवढ्यामध्ये दीपक आता समोर या नंदिनीला दिसतो. तर नंदिनी बोलते की दीपक तू इथे कसा? तर दीपक बोलतो ही नंदिनी माझ्याशी प्रेम करशील ना, माझ्याशी लग्न करशील ना, असं पण इकडे जेव्हा दीपक या नंदिनीला बोलतो तेव्हा नंदिनी खूप रागाने दीपककडे बघते. त्यानंतर आता इकडे हा जो पार्थ असतो तो आपल्या आईबाबांना बोलतो की चला मला नंदिनीला शोधायचं आहे. तेवढ्यामध्ये आता भावकीतली जी काही लोक असतात ती बोलतात की तू जर इथून पार्थ गेला तर आम्ही पुन्हा पुढच्या लग्नामध्ये एकही भावकीतला माणूस तुझ्या लग्नाला येणार नाही, असं पण ही लोक आता जेव्हा पार्थला बोलतात त्यानंतर आता पार्थ बोलतो की बघतोच मला कोण अडवतं आणि कोण नाही, असं पण पार्थ आता सर्वांसमोर बोलतो. आणि तेवढ्यामध्ये आता मित्रांनो ज्यावेळेस हा पार्थ बोलतो की बघतो मला कोण अडवतो तो जातोच मी नंदिनीला शोध शोधून आणतो आणि लग्न होणार तर माझ्या नंदिनीशीच होणार, असा निर्णय आता ह्या पार्थने घेतलेला असतो. आणि ज्यावेळेस आता पार्थ ह्या नंदिनीला शोधायला निघालेला असतो तेवढ्यात आता आई कुठे काय करते ह्यामधील अनिरुद्ध जो काही कलाकार आहे तो आता ह्या लग्नामध्ये त्याची एंट्री झालेली आहे. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.